अलिबाग तालुक्यात विविध गावांमध्ये जाऊन शेकापच्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ चित्रलेखा पाटील यांनी महामानवाला केले अभिवादन. भारतरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अलिबाग तालुक्यातील विविध गावांमध्ये जाऊन सर्व भीम अनुयायी यांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देऊन या प्रज्ञासूर्याने घालून दिलेल्या आदर्शाचे पालन करण्याचा संकल्प अधिक दृढ केला. या प्रसंगी शेकापच्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ चित्रलेखा पाटील यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन व आदरांजली वाहिली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.